नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. डेली करंट अफेअरचा जो काही आपला हायलाइट्स आपण बघत असतो रोज सकाळी सात वाजता, तर त्या लेक्चरमध्ये दोन फेब्रुवारीच्या लेक्चरमध्ये आज आपण भेटत आहोत परत एकदा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला बिलकुल विसरायचं नाही. कालच्या एक फेब्रुवारीच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला क्वेश्चन विचारलं होतं, त्याचं उत्तर बऱ्याच जणांनी आन्सर करेक्ट दिलेलं आहे की महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही, असा तो एकमेव जिल्हा आहे, तर तो मुंबई शहर, पर्याय क्रमांक एक. मुंबई शहरमध्ये एकही तालुका नाही. मुंबई उपनगरमध्ये तीन तालुके आहेत, लक्षात ठेवा. आणि जालना या जिल्ह्यामध्ये जवळपास आठ तालुक्याची संख्या आहे. ओके, आन्सर दिल्याबद्दल धन्यवाद. चला, दो दिली आपलं करंट अफेअरची बॅच राहते, एकोणपन्नास रुपयाची बॅच, पीडीएफ वगैरे अवेलेबल आहेत आणि अनुभवस्टडीचे हे ॲप आहे, ॲप इन्स्टॉल करा, ज्या ठिकाणी तुम्हाला हे कोर्स भेटेल. फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपयाचा कोर्स आहे पर मंथ, पीडीएफ आणि व्हिडिओ सहित. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न, नुकतेच कोणत्या देशात जितेंद्र पाल सिंग यांची भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? ओके, जितेंद्र पाल सिंग हे भारताचे इस्रायल या देशामध्ये राजदूत असतील आणि इस्रायलची राजधानी येतं जेरुसलेम. आंतरराष्ट्रीय व्यापार व्यापार मेळा दोन हजार पंचवीस ऑर्गॅनिक्स व बाजरी कोठे आयोजित करण्यात आलं आहे? तर हे आहे बेंगळुरू या ठिकाणी, जी की कर्नाटकची राजधानी आहे बेंगळुरू. ऑस्ट्रेलियन ओपन दोन दोन हजार पंचवीसचा पुरुष एकेरीचा विजेता कोण असेल? तर तो आहे Jannik Sinner. Jannik Sinner. Australian Open स्पर्धा नुकतीच पार पडली. नुकतेच चिनार या वृक्षासाठी डिजिटल डिजिटल ट्री आधार उपक्रम कोणत्या राज्याने लॉन्च केला आहे? हे डिजिटल ट्री आधार उपक्रम आहे आणि हे कोणत्या राज्याने लॉन्च केलं असेल? तर तो राज्य आहे जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरची राजधानी आहे श्रीनगर. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये क्वाड देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोणत्या देशात पार पडलेली आहे? तर तो देश आहे अमेरिका. आणि क्वाड, ओके, क्वाड याच्यामध्ये जवळपास चार देश येतात, भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपान. या प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपल्या बॅचमध्ये राहते एकोणपन्नास रुपयाच्या. नुकत्याच पार पडलेल्या प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसच्या परेडमधील सर्वोत्कृष्ट चित्ररथाचा मान कोणत्या राज्याला मिळालेला आहे? राज्याच्या कॅटेगरीमध्ये बेस्ट चित्ररथ कुठलं असेल तर तो उत्तर प्रदेशचा चित्ररथ, ज्यांनी कुंभमेळ्याचं प्रतिकृती बनवलेली होती. नुकतेच भारताने आपले शंभरावे उपग्रह, ज्याला N V S zero two नाव आहे, याला कोणत्या रॉकेटच्या माध्यमातून यशस्वी प्रक्षेपण केलेलं आहे? तर हे केलं G S L V F पंधरा, G S L V F पंधरा, ज्याला जिओसिंक्रोनस लॉन्च व्हेकल असं म्हटलं जातं. आणि हे शंभरावा उपग्रह इस्रोचा आहे. इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण बनले असतील याचं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे. इस्रोचे नवीन अध्यक्ष, अकरावे अध्यक्ष कोण आहेत? नुकतेच I C C महिला चॅम्पियनशिपचा जो किताब आहे तो कोणत्या देशाने नुकतंच पटकावलेला आहे? I C सीचं महिला चॅम्पियनशिपचा किताब जिंकलं ऑस्ट्रेलिया या देशानं, ऑस्ट्रेलिया.
नुकतेच रामसर कन्व्हेन्शन अंतर्गत वेटलँड सिटी म्हणून आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवणारी भारतातील पहिली दोन शहरे कोणती असेल? तर ती दोन शहरे आहेत इंदोर आणि उदयपूर. इंदोर भारतातील सर्वात स्वच्छ शहर आहे, मध्य प्रदेशमध्ये येतं आणि उदयपूर येतं राजस्थानमध्ये. ओके, आणि भारतामध्ये टोटल जे काय रामसर स्थळ येतं हे एकूण रामसर स्थळे किती असतील संपूर्ण भारतामध्ये? तर ते आहेत एकूण पंच्याऐंशी आणि सर्वाधिक रामसर स्थळाची संख्या आहे आपल्या तमिळनाडू या राज्यामध्ये. चला, एक क्वेश्चन तुम्हाला साठी विचारतो, याचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचा आहे. थायलंड या देशाची राजधानी कोणती आहे? थायलंड या देशाची राजधानी कोणती असेल? व्हिएन्टिन, हेलसिंकी, बँकॉक आणि जकार्ता. आन्सर कमेंट बॉक्समध्ये छापा. अशा प्रकारच्या प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपण आपल्या बॅचवरती घेत असतो, पीडीएफ पण देत असतो मी विश्लेषणाचं, आणि खूप छान पद्धतीने हा व्हिडिओ ठरत असतो. रोज सकाळी तर तुम्ही बघतच आहात, परंतु प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण जर बघायचं असेल, रिव्हिजन जितकं जास्त तुमचं चांगलं होईल तितकं जास्त तुम्हाला फायदा होऊन जाईल. कोर्स घ्या, नक्कीच तुम्हाला आवडेल. सहा महिन्याचा स्पेशल जीकेचा पण कोर्स आहे, हा जीकेचा पण कोर्स तुम्ही नक्कीच घेऊ शकता ॲज आपला ॲप्लिकेशनवरतीच. दोनशे दहा रुपयाला कोर्स आहे, सहा महिन्यापर्यंत तुम्ही इतिहास, भूगोल, विज्ञान, पंचायत राज वगैरे वगैरे सर्व सर्व तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. ओके, चला आपल्या ह्या लेक्चरला एकदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो नक्कीच करायचं आहे. टेलिग्राम आहे त्याला पण जॉईन करा आणि टेलिग्रामला जॉईन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मी पी डी एफ वगैरे अवेलेबल करून देत असतो. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात उद्या सकाळच्या सात वाजता लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.